Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली होतं काय की ब्लाऊजवर बाही डिझाईन बनवण्याची खूप इच्छा असते, पण ती आपल्याला सूट होईल का, कशी बनवावी, बनवावी का नाही, हे बरेचसे प्रश्न पडलेले असतात. सो आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन सांगणार आहे आणि नक्कीच ह्या बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लुक येईल. तर ही जी काही बाही डिझाईन आहे त्याची कटिंग स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला खूप छान अशी ट्रेंडिंग बाही डिझाईन बनवणं खूप सोपं जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे या बाही डिझाईनची कटिंग स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या खूप छान अशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करणं करता नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला बाही डिझाईन एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवावी तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ही आहे बाही ब्लाऊजची. ॲक्च्युली कलर खूप सुंदर आहे आणि याचा अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजेच अस्तरची बाही आणि ब्लाऊज पीसची बाही असं दोन्हींची कटिंग करून घेतलेली आहे. आणि तुम्हाला सगळ्यात आधी आता मी जी काही बाहीची कटिंग आहे तर त्याचं मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर ते लक्षात येईल. तर बाही लांबी आहे चार, अर्धा इंच फक्त इथे मार्जिन आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर बाहीची घडी होती आठ आणि एक इंच कमी होत असते तर ती सात झालेली आहे आणि वरती कॅप हाईट मी इथे दोन इंचाची घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मापे करून म्हणजे मापे टाकून ही बाही इथे कट केलेली आहे. आता यावर आपल्याला डिझाईनची जी काही मार्किंग आहे तर ती करून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी आता आपण ती करूया. तर बघा, खालच्या साईडने मी एक इंचाला इथे मार्किंग करून घेतली. त्यानंतर वरती आपल्याला मार्किंग करायची आहे तर ती दोन इंचाची केलेली आहे बघा मी. आणि नंतर ह्या पद्धतीने आपल्याला हा शेप इथे ड्रॉ करायचा आहे. ॲक्च्युली हे दोन शेप आपल्याला इथे मॅच करायचे आहे बघा. तर इथून मी गोलाकार दिलेला आहे आणि त्यानंतर एकदा मोजून घेतलं तर साधारणतः दीड आपल्याला रुंदी हवी आहे आणि ही लाईन मी इथे ड्रॉ केली. तर इथे थोडासा कर्व सुद्धा देऊ शकतो आपण किंवा असा त्रिकोण सुद्धा ठेवू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा मग ही बाहीची आपली जो काही मधला शेप आहे ना तर त्याची मार्किंग झालेली आहे. ॲक्च्युली आता इथे आपल्याला हा जो काही शेप आहे तर हा जे काही आपलं कॅनव्हास पेपर आहे तर त्यावर सुद्धा ड्रॉ करायचा आहे. त्याचबरोबर ही जी काही मार्किंग आहे तर ही इथे खाली सुद्धा आपल्याला मॅच करायची आहे. तर ते पुढे तुम्हाला डिझाईन बनवताना लक्षातच येईल की कशा पद्धतीने आपल्याला हे दोन पार्ट इथे मॅच करायचे आहे. पण सगळ्यात आधी मी म्हटल्याप्रमाणे इथे कॅनव्हास पेपरवर मार्किंग आपण करून घेऊयात आणि ही एक मार्किंग सुद्धा करून ठेवली जेणेकरून मग कटिंग स्टिचिंग करणं सोपं जावं यासाठी. ठीक आहे, तर बघा आता आपल्याला ज्यावेळेस बाही आणि बॅकनेकला डिझाईन बनवायची असते तर अशा वेळेस आपल्याला पेपर कॅनव्हास लागतं. तर मी पेपर कॅनव्हास घेतला, डबल फोल्ड करून ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि बघा फेंट फेंट मार्किंग दिसते तर त्यावर फक्त आपल्याला इथे पुन्हा गिरवून घ्यायचं आहे आणि तीच मार्किंग इकडून पण दिसते तर ती आपल्याला डार्क करायची, जेणेकरून सेंटरपासून दोन्ही साईडला आपली मार्किंग सेम यावी यासाठी. आणि मग बघा थोडंसं मार्जिन ठेवत मी हा कॅनव्हास पेपर इथे कट केला. आता यासाठी आपल्याला अस्तर सुद्धा लागणार आहे, पण त्याआधी आपण इथे अस्तर आणि जी काही मेन फॅब्रिकची बाही आहे तर ती एकमेकाला जोडून घेऊयात. तर बघा मग त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे की जी काही ब्लाऊजची आपली बाही आहे ना तर ती बघा सरळ ठेवायची आहे, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरची बाही ठेवायची आणि सगळ्यात आधी खालच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपण एक इथे टीप मारून घेऊयात. त्यानंतर आता जे काही एक्स्ट्राचं आहे मेन फॅब्रिक तर ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे बघा. आणि आता हे कटिंग झाल्यानंतर आपल्याला ही जी काही बाही आहे ना तर ती बघा ह्या पद्धतीने सरळ करायची आहे आणि वरच्या साईडला द्यायची आहे आपल्याला दाब टीप. तर बघा मग लक्षात राहू द्या की दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आठवणीने आवर्जून फॉलो करायची आहे. तर बघा दाबटीप दिल्यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेने एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हे जोडून झाल्यानंतर बघा जे काही एक्स्ट्राचं आहे आता तर ते कट करायचं आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की अस्तरवर आपण बाहीची परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, कारण स्टिचिंग करणं सोपं जावं म्हणूनच मग ते आधी जोडून एक्स्ट्राचं कट करून आपण हे परफेक्ट करून घेतलं. त्यानंतर एक सेंटरला मार्किंग केली. कॅनव्हास पेपरला आपल्याला अस्तर लावायचं आहे, त्याआधी बघा मग अस्तर खाली ठेवलं, त्यावर कॅनव्हास पेपरचा शेप ठेवला आणि कडेकडेने एक टीप मारून घेतली. सिंपल टीप, जेणेकरून अस्तर आणि आपलं कॅनव्हास पेपर एकमेकाला जॉईंट व्हावं यासाठी. पाव इंच किंवा थोडंसं जेवढा कपडा आपल्याला फोल्ड करायचा आहे तेवढा कपडा ठेवायचा आहे आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून टीप टाकायची, जेणेकरून आपला कॅनव्हास पेपर अस्तरमध्ये व्यवस्थित पॅक व्हावा त्यासाठीची ही आपली स्टेप आहे. तर बघा मग व्यवस्थित जिथे गोलाकार आहे तर तिथे आपण छोटे छोटे कट्स मारले होते, जेणेकरून ते फोल्ड करून व्यवस्थित आपल्याला टीप मारता यावी यासाठी. आणि त्यानंतर बघा आता हे थोडं किंचित एक्स्ट्रा आहे आपल्या मार्किंगच्या वरती आलेलं आहे, त्यामुळे मग मी ते कट केलेलं आहे. ठीक आहे, आता याचा सुद्धा आपल्याला सेंटरची मार्किंग करायची आहे बघा बरोबर. आणि आता बाहीचा सेंटर आणि आपला हा सेंटर एकमेकाला मॅच करत इथे सगळ्यात आधी मध्यभागी आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली सेंटरपासून ही जी काही डिझाईन आहे ते ही बरोबर यावी, म्हणजे बरोबर मध्यभागी यावी, कारण कधी कधी ती एक तर पुढे मागे तिरकी अशी जाऊ शकते. सो त्यासाठी सगळ्यात आधी मध्ये एक टीप मारणं ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग मी इथे मध्ये टीप मारून घेतली. आता ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की इथे ना आपला जो काही शेप आहे ना, तर त्याची जी काही मार्किंग आहे ते एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. बरोबर त्यावरच तुम्ही जशी टीप माराल ते तसाच तुमचा शेप येणार आहे. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक आपल्याला ही स्टेप इथे फॉलो करायची आहे. आणि बघा मग बरोबर तिथे टीप मारून घेतल्यानंतर जे काही मध्ये एक्स्ट्राचं दिसतंय आपल्याला कॅनव्हास पेपर, अस्तर, परत बाही, बाहीचं अस्तर, तर ते सगळं आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि टेपची एक लाईन किंवा पाव इंच एवढं मार्जिन आपण इथे ठेवू शकतो. तर बघा मग हे कट केलं, त्यानंतर ह्या इथे द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा कॅनव्हास पेपर आतमध्ये फोल्ड करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित फोल्ड व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने इथे छोटे छोटे कट्स मारले, त्यानंतर हे आतमध्ये फोल्ड करायचं आहे. कानेकोपरे व्यवस्थित प्रेस करत करत फोल्ड करायचं आहे बघा. आणि आता यानंतर आपल्याला इथे द्यायची आहे दाब टीप. तर बघा मग दाब टीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीची ही सुद्धा खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही आवर्जून फॉलो करा, कारण की नेहमी बाही डिझाईन बनवणं फक्त महत्त्वाचं नसतं, तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित बनवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. सो बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे फायनली दाब टीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आता मी थोडासा इथे कपडा घेतलेला आहे, तर तो उलटा फोल्ड करायचा आहे बघा आपल्याला, आणि कडेने एक टीप टाकायची आहे. तर मला इथे एक इंचाचीच पट्टी पाहिजे आहे, तुम्हाला जर थोडी मोठी हवी असेल तर तुम्ही मग थोडी ब्रॉड घेऊ शकतात. आणि आता आपण ही सरळ करूयात. तर मी सिंपल स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने ती सरळ केली, कारण छोटीच होती त्यामुळे लगेच सुईची वगैरे गरज नव्हती. आता हे व्यवस्थित त्या घडीवर प्रेस करायचं आहे आणि इथे आता आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स टाकून एकदम छोटीशी फ्रील बनवायची आहे. तर बघा मग इथून ह्या पद्धतीने मी टीप टाकून घेते आणि एकसारख्या फ्रिल्स येतील याची थोडीशी काळजी घ्यायची. बऱ्याचदा खूप जवळजवळ लांब लांब असतात, सो त्यामुळे काय करायचं, काळजीपूर्वक एक तर छोटा एक तर मोठा एक तर लांब लांब जवळजवळ, जेवढा कपडा तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यावर ते डिपेंड आहे. पण मग मी इथे बघा जरा मीडियमच घेतलेला आहे, खूप छोट्या खूप मोठ्या असं काही घेतलेलं नाहीये. आणि ही छोटीशी इथे फ्रिल तयार केली, तर ती आता आपल्याला फक्त खालचा जो काही गोलाकार शेप आहे ना तर तिथे लावायची आहे, तर ती व्यवस्थित पुरत आहे आपल्याला. मग आता टीप टाकून ती इथे पॅक करून घेऊयात आपण. ठीक आहे, आता इथे ती पॅक झाल्यानंतर साईडने पण आपण टीप मारूयात, म्हणजे तिथून धागे वगैरे निघण्याचे चान्सेस राहायला नको, यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता ही फ्रिल लावून घेतल्यानंतर पुढची स्टेप आहे आपली, ती म्हणजे इथे आपल्याला ॲक्च्युली एक लेस लावायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कुठलीही लेस लावू शकतात, पण मी इथे गोल्डन कलरची लेस लावणार आहे. असंही गोल्डन कलर कशावरही इझिली मॅच होतो, त्यामुळे मग मी सगळ्यात आधी इथे गोल्डन दोरा सुद्धा ओवून घेत आहे. कारण मी नेहमीच सांगत असते की तुम्ही लेस ज्या कलरची वापरणार शक्यतो आठवणीने त्याच कलरची दोरा यूज करायचा, जेणेकरून फिनिशिंग छान येते. म्हणजे बॅकनेक डिझाईन असो, बाही डिझाईन असो, काहीही. ठीक आहे. तर बघा, इथे मी ही समोसा लेस म्हणजे त्रिकोणची लेस घेतलेली आहे, जी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, खूप साऱ्या कस्टमरला आवडते आणि बाजारात ती इझिली अवेलेबल सुद्धा आहे. सो तुम्ही यूज करू शकतात. अशा छानशा डिझायनर लेसमुळे डिझाईनला छान लुक येईल. आणि बघा, इथे लेसला मी डबल टिप देत आहे. तर तुम्ही सुद्धा तुमची लेस जाड बारीक कशीही असो, शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे असतात. महत्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. त्यानंतर ही लेस आता आपल्याला इथे लावायची आहे गोल्डन कलरची. तर तुम्ही म्हणजे मी हीच लावत आहे आता, दुसरी काही लावत नाहीये. तर बघा, इथून लावायला सुरुवात करायची आहे ती खालच्या साईडने आणि ऍक्च्युली ती मॅच करत आपल्याला आपला हा जो काही वरचा त्रिकोण शेप आहे ना, तो तिथे न्यायचा आहे. तर तो तुम्ही खूप वरून पण घेऊ शकतात किंवा खालून टच करून पुन्हा वरती सुद्धा घेऊ शकतात. तर मी काही खूप असं त्याला वेगळं केलेलं नाहीये, म्हणजे खूप वरती घेतलेलं नाहीये. ऍक्च्युली ते बऱ्यापैकी सरळ लावलं आणि मग ते सडनली थोडासा कर देत वरती घेतलेला आहे आणि तीच कंटिन्यू इकडच्या साईडला सुद्धा लावायचं आहे बघा. ठीक आहे. आणि ती इथपर्यंत आपण लावून घेतलेली आहे. आता या लेसला सुद्धा आपल्याला इथे डबल टिप द्यायची आहे. तर मग व्यवस्थित काळजीपूर्वक डबल टिप देऊन घेऊयात, जेणेकरून ती व्यवस्थित पॅक लागली जाईल, तरंगणार वगैरे सुद्धा नाही यासाठी. ठीक आहे. तर बघा, मग फायनली प्रॉपर फिनिशिंग सहित आता आपण ही लेस लावून घेतलेली आहे. मी पुन्हा सांगते, इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही वेगळ्या प्रकारची लेस लावू शकता. ठीक आहे. इथपर्यंत I hope so तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर काय करायचं आहे, आता इथे मी सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेते. तो गोल्डन घेऊ शकतात किंवा जो काही ब्लाऊजचा कलर असेल, बाहीचा कलर वगैरे, तर त्याला मॅचिंग सुद्धा घेऊ शकतात. पण आपले हे जे काही टाके आहेत तर हे आता लेसवरच जाणार आहे, त्यामुळे मग मी इथे जरा स्किन कलरचा म्हणजे असं थोडं गोल्डन टाईपच धागा घेतलेला आहे, चार पदरी ओवून घेतला. त्यानंतर बघा, हे मणी आहेत, तर हे मॅट फिनिश कलरचे आहेत, तर ते तुम्ही इथे यूज करू शकतात किंवा आपले सिंपल गोल्डन असतात तर गोल्डनही यूज केले तरी सुद्धा चालेलच. किंवा ह्या पद्धतीची जी रेडीमेड लेस असते मण्यांची, तर ती सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकतात. म्हणजे तुमच्या आवडीवर डिपेंड आहे की तुम्हाला कशी यूज करायची आहे ते. ठीक आहे. तर मी इथे गोल्डन कलरचे मणी घेते आणि या व्यतिरिक्त सुद्धा बाजारात खूप वेगवेगळ्या प्रकारचे मणी अवेलेबल असतात, तर त्यानुसार तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे. तर बघा, मग सगळ्यात आधी इथे सुई टाकून घेतली आपण, त्यामध्ये गोल्डन कलरचे मणी ओवूयात. आता गोल्डन मण्यांमध्ये सुद्धा खूप साऱ्या साईज असतात, छोटी, मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, एकदम छोटी. तर मी जरा इथे मीडियम साईज घेतलेली आहे, खूप छोटी पण नाही किंवा खूप मोठी सुद्धा नाही. आणि बघा, मग इथे पाच सात मणी ओवून घेतले फक्त आणि या पद्धतीने पॅक करून घेतलं दुसऱ्या साईडने. ठीक आहे. आता इथे पुन्हा एकदा व्यवस्थित पॅक करून इथे गाठ टाकून घेऊयात. आणि बघा, मग पुन्हा दुसऱ्या लेअरमध्ये आपल्याला मणी ओवून घ्यायचे आहेत, तर ते बऱ्यापैकी जास्त ओवायचे आहे आणि थोडंसं लूज सुद्धा सोडायचं आहे, छान असा डिझायनर लुक यावा यासाठी.
तर बघा मग मी पटपट ॲक्च्युली ना एक एक उचलण्यापेक्षा सुईमध्ये डायरेक्ट टाकून पण ते पटपट होतंय, तर मग मी तसंच करते. तर तुम्हाला सुद्धा ज्या पद्धतीने इझी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. तर बघा बऱ्यापैकी लूज ठेवलेला आहे आणि मी पुन्हा इथे व्यवस्थित टाईट करून घेतलं आणि इथे सुद्धा आता आपण एक गाठ देऊन घेऊयात. तर सेम ह्याच पद्धतीने आता आपल्याला अजून एक लेअर द्यायचा आहे इथे. तुम्ही दोन देऊ शकता, तीन, चार, पाच, तुमचा बाही लांबी किती आहे, तुमचा हा शेप किती मोठा आहे, तर या सगळ्या गोष्टीवर डिपेंड असतं. पण बऱ्याचदा काय होतं की छोट्या बाहीवर सुद्धा कशी डिझाईन बनवावी हे सुचत नाही, तर अशा वेळेस तुम्ही अशी डिझाईन नक्की ट्राय करू शकता. नक्कीच ह्या डिझाईनमुळे छान असं लुक येईल ब्लाऊजला आणि ब्लाऊजमुळे साडी सुद्धा खूप छान दिसेल. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि बघा मग फायनली खूप सुंदर अशी बाही डिझाईन इथे आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता तीन लेअरमध्ये आपण हे मणी लावलेले आहे, त्यामुळे तर ह्या बाही डिझाईनला अजून छान असं लुक आलेला आहे. त्याचबरोबर मध्ये फ्रिलमध्ये सुद्धा आपण एक एक मणी लावलेला आहे, त्यामुळे तो मधला शेप ना अजून अट्रॅक्टिव्ह दिसतो. डिझायनर लेस सुद्धा आहे. सो खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग आपली ही बाही डिझाईन इथे तयार झालेली आहे. कलर पण खूप छान आहे, त्यामुळे अजूनच सुंदर दिसतंय. I hope so तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजची ही डिझाईन आवडली असेल आणि या डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच द्या, म्हणजे कस्टमरला सुद्धा बाही डिझाईन मध्ये कुठली डिझाईन बनवू शकतो तर याची थोडीशी आयडिया येईल. सो अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. तर बघा मग नक्कीच तुम्हाला मी आज काय शिकवलेलं आहे हे लक्षात आलं असेल आणि मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कटिंग, स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश, स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगून, म्हणजे ट्रिक्स सहित फिनिशिंगच्या ट्रिक्स, कारण बऱ्याचदा फिनिशिंगच नीट येत नसते. सो या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून नक्की तुम्ही असं स्टिच करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओज टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.